आपण वेगवेगळ्या प्रकारचा मसाले भात करत असतो, परंतु तुम्ही स्वीट कॉर्नचा कधी मसाले भात केला आहे का? तर नक्की करून बघा, खूप सुंदर होतो आणि अतिशय सुंदर अशी रेसिपी मी दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि योग्य प्रमाणात असं स्वीट कॉर्नचा मसाले भात दाखवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आता थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन मोठे कांदे उभ्या आकारात बारीक चिरून घेतले. त्यानंतर लसूण घेतलाय वीस ते बावीस पाकळ्या, थोडंसं फरसबी, एक मोठा बटाटा चिरून घेतलाय. त्यानंतर गाजर घेतलेला आहे अर्धी वाटी. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि एक मोठा लाल पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अद्रक घेतलंय. आता आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वीट कॉर्नचे हे बी. तर अख्खं एक स्वीट कॉर्न मी इथे सोलून घेतलेला आहे बघा. पूर्ण एक घ्यायचा आहे कारण आपण स्वीट कॉर्नचा भात करतोय, भातामध्ये खूप छान लागतात. इथे मी इंद्रायणी तांदळाचा तुकडा तांदूळ वापरते. तुम्ही जर मोठा वापरला बिर्याणीचा तांदूळ तरी चालेल, पण ह्या इंद्रायणीच्या तुकड्यामध्ये खूप छान भात होतो. आता त तांदूळ स्वच्छ दोन पाण्यात धुवून घ्यायचा. इथं गॅसवर कुकर ठेवलेला आहे, दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घातले बघा. जिरंसुद्धा छान असं फुललेलं आहे. त्यानंतर दोन ते तीन तमालपत्र घालायचं आहे. तमालपत्र तडतडल्यानंतर त्यामध्ये दालचिनीचा एक तुकडा, दोन ते तीन लवंग, पाच ते सहा मिरी टाकायची आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर कांदा छान बारीक जेवढा चिरून घेताल ना तेवढा पटकन भाजला जातो, त्यामुळे जेवढं पातळ चिरता येईल तेवढं पातळ चिरून घ्यायचं आहे. आता कांदा छान असा थोडासा लालसर होईपर्यंत, थोडा मऊ आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मसाले परतताना जर तुम्ही गॅस मोठा ठेवलात तरी चालेल. आता आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे. त्यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील छान असा मऊसूत होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. मसाले जास्तही करपू द्यायचे नाही आहेत, नाहीतर करपट वास येतो भाताला. तर अशा प्रकारे योग्य प्रमाणात परतून घ्यायचं. जेव्हा टोमॅटो आपला रंग सोडायला लागतो तेव्हा त्यामध्ये अद्रक आणि लसूणची अशी भरडसर वाटलेली पेस्ट घालायची आहे. तुमच्याकडे छोटा खलबत्ता असेल ना तर त्यामध्ये छान चेचून घ्या, त्याची टेस्ट खूप वेगळी आणि सुंदर अशी लागते. तर अशा प्रकारे हा मसाला परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकल्यात. त्यानंतर गाजरचे बघा अशा प्रकारे बारीक बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. त्यानंतर बीन्स टाकले, आपली फरसबी असते ती थोडीशी टाकलेली आहे. त्यानंतर एक मोठा मध्यम आकारामध्ये तुकडे केलेला बटाटा टाकला आहे. त्यानंतर पाववाटी इतके शेंगदाणे टाकलेले आहेत. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक पूर्ण स्वीट कॉर्नचं बी आपण यामध्ये धुवून घातलेलं आहे. आता एक लक्षात घ्या, या भाज्यांमध्ये तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकता. ज्या तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्याच भाज्या तुम्ही घाला, अन्यथा जर ह्यापैकी कोणतीही एखादी भाजी नसेल तरी चालेल, परंतु स्वीट कॉर्न हवंच, कारण हा भात आपण मेन म्हणजे स्वीट कॉर्नचा करतोय. आता छान हे परतून झाल्यानंतर आपण यामध्ये जिरा पावडर टाकलेली आहे एक चमचा. त्यानंतर हा बिर्याणी मसाला आहे बघा, दोन मोठे चमचे घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी हळद, लाल तिखट याचा वापर केलेला नाही आहे, फक्त बिर्याणी मसाला घालायचा. आणि अशा प्रकारे खरंच भात करून बघा, खूप सुंदर लागतो. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर खूपच आवडीने खातील ते. आता हे धुतलेलं तांदूळ आपण यामध्ये घालायचं आहे आणि छान असं तीन ते चार मिनटं हा भात आपण परतून घेणार आहोत. जेवढा भात तुम्ही व्यवस्थित परतून घ्याल ना तेवढा तो छान शिजला जातो आणि आपल्या भाताला स्वाद देखील खूप सुंदर येतो. त्यामुळे पटकन तांदूळ मिक्स केलं आणि पाणी ओतून शिट्ट्या काढलं असं करू नका. तीन ते चार मिनटं छान असा भात हा परतून घ्या. आता भात बघा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये पाणी ॲड करायचे. आता पाणी इथे मी जेवढं तांदूळ त्याच्या दीडपट इतकं पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडं जे तांदूळ असतील त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करा. पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा सगळं आपण हलवून घेणार आहोत आणि एक चमचा आपण यावर तूप घालणार आहोत. तूप पण अवश्य घाला, तुपामुळे खूप छान टेस्ट येते. आता तूप घातल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. मीडियम फ्लेमवर किंवा मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या काढा. आता तीन शिट्ट्या काढल्यानंतर बघा कुकर आपला थंड झालेला आहे, म्हणजे झाकण निघण्यापुरतं थंड झालेलं आहे. पाहू शकाल तुम्ही, अतिशय सुंदर असा आपला स्वीट कॉर्नचा भात तयार झालेला आहे. वास तर एवढा भन्नाट सुटलाय, खूप सुंदर वास सुटलाय, नक्की करून बघा. आणि भात बघा अगदी परफेक्ट प्रमाणात शिजलेला आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. आणि खरंच रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. तसेच आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला प्लीज सपोर्ट करा. आपल्या चॅनलवर रोज एक नवीन व्हिडिओ पडत असतो, तोही टिप्ससह. तर रोज चॅनलला भेट देत जावा आणि जर तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याची उत्तरं आम्ही नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करू. Thank you.